हळदी लावली का?
हा, लावलंय सगळं.
आता चला नारळ खाली फोडूया मग.
हा.
शायनिंगच म्हणायची, शायनिंगच, दुसरं काही नाही.
पाणी कुठे? पाणी आणले का?
येवा मग बिना पाण्यात जाते का मम्मी? तुम्ही मम्मीला करून काय पण बोलताय. Hello guys, good morning, welcome to my new vlog. आशीर्वाद आशीर्वाद. कान बघितलं कसं त्याला माकड तोंडी. चला फिरायला आला, फिरवायला घेऊन जाऊ. मम्मीचं काय चाललंय बघू. स्वयंपाकाची तयारी. चला नटून फाटून जात ते नटून नट.
चला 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 चला.
चला फिरवून आणतो आला शिंगीला आमच्या. चल फिरायला, चल चल फिरायला. हो हो चला. तर गाईज आज वापस रिटर्न. आज सूर्य उगवायचा आहे, आज लवकर आलेला आहे. चिमण्यांचाही थवा चाललेला आहे इकडं तिकडं. चला देऊया पटकन. आज जाऊन महत्त्वाची कामं करायची आहेत, खूपच महत्त्वाची सरप्राईज आहे तुमच्यासाठी, कळेलच. चला
गिऱ्हाईक असते.
चला. ए चहा झाला का गरम?
घ्या रसा घ्या, काठी घ्या चला पटकन. नारळ सोड, मी लिंबाचा पाला घेऊन येतो पटकन.
ठीक आहे, गरमच आहे. चला चहा.
लिंबाचा पाला येतो घेऊन चला.
हे बघा सगळ्याचा वासच घ्यायचा काळा पाडचील. गुढीपाडव्याची तयारी आहे गाईज, गुढी उभारण्याची तयारी. आज जरा उशीर होईल दुकानाला, शॉपला. पटकन केलं पाहिजे चटाचट. आणि साहेबांचा उरकलं पाहिजे नाही, असं आहे ना सीन.
एवढं काठी काठी मोठी.
गाईज खाली आहे ती गँग बंगिंग. आ आ हे बघा इथं मी आहे गुढी. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला उभारणी सुरू आहे, खाली बांधायला लागलेत बापा, वाऱ्यानं पडू नये म्हणून, बाकी काय नाही.
घ्यायचा स्टीलचं काढून, स्टीलचं काढून घ्यायचा.
होय ले पण ताण देऊ ना, नुसतं आधार आल्या. हे बघ
त्याला आधीच सांगितले झोंबा झोंबी करायची नाही तर.
पप्पांचं काम तसंच असते, एक काम सरळ नसते, नुसतं रफ अँड टफ, काय बोलणार नाही त्याच्यावर. चला शिंगिंग शिंगिरी शिंगिंग बंगिंग. हो चला एक नवर बघायचं. अरे आत आतच गेले, अवघड आहे.
आला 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 वर. बघ ये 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 हो हो हो.
कुठं दिसते का? नाही दिसत, गेलं वाटतात.
गेला.
चल वरती ना म्हणजे बरं. गुढी पाडव्याला लावत्या कळसाला हळद कुंकुनी स्वस्तिक काढ, स्वस्तिक. चालूच आहे यांचं कामकाज अजून अजून काय होत नाही वाटते लवकर. मंगलमय शुभेच्छा गुढीपाडव्याच्या, मंगलमय. गुढी उभारलेली आहे, फक्त आता पूजाच राहिलेला आणि पप्पा गेल्या तर कपडे ड्रेस घाला ना, फोटो काढायचा ना, त्यामुळे. चला थोडा फोटोशूट करायचा आहे आणि मग जायचं दुकानाला. तर पटापटा आवरण ना मम्मी काय.
पुरणपोळ्या नको त्याला.
आणि महत्त्वाचं म्हणजे अजून स्वयंपाक व्हायचा आहे, मग जेवण घेऊन जायचं, म्हणजे आज जरा उशीरच होईल असं वाटतंय. आवर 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 पटकन आवर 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 आवर. वारा सुटलेला एकदम मस्त गार थंड असं. ही आमची छोटी मिनी TV आहे, तिथनं सर्व दिसतं आम्हाला विहिरी आपले. आणि इकडे एक आहे मिनी TV. चला अजून खोकत्यात बघ, ठसकत्यात.
बाई कुठं केला पुरणपोळ्या? ओके.
हळदी लावली का?
हा, लावलंय सगळं. ओके.
आता चला नारळ खाली फोडूया मग.
हा.
शायनिंगच म्हणायची, शायनिंगच, दुसरं काही नाही.
पाणी कुठे? पाणी आणले का?
येवा मग बिना पाण्यात जाते का मम्मी? तुम्ही मम्मीला करून काय पण बोलताय. हे तर पण दंगाच गुढी लावताना पण
ही रांगोळी पण काढली. धावपळ.
असं ते काय धावपळ असं ते काय चालते, समजून घेतो मी.
असं ते धावपळ आता काय स्वस्तिक काढलं का?
काढलं आता ते काय काढलंय?
ये पुढं जरा उभार, येता
अहो, हळदी ना कसं काढताय तुम्ही?
मग कलर हे असते की.
हे
हळद कुंकू लावा फक्त.
हां
झालं का? राहू दे, चला.
यांचं वेगळं मग काढायचं होतं, तिला कशाला काढा लावलं एवढंच हे करायचं तर होय की.
नक्की तर काढलं तर डबा डबा काढा.
हां
हा,
मग चला
तुम्हाला असं म्हणायचं, तुम्हाला सगळं केलं असं म्हणायचं आहे का?
येतंय, मलाच येतंय.
असं म्हणतो तुम्हीच केलं सगळं. खुश
चला, ओके.
चला.
झालं का? इथलं पुजलं का?
हां हां नाही इथं काय
खाली नारळ फोडणार वे माझ्याशी इथंच फोडावा होता,
हाय खाली खाली.
कारण वरतीच गुढी आहे म्हणल्यावर खाली काठी आहे नुसती,
काटलाच पडतात, काटलाच पोचून करतात. आणि काय,
खालनं गुढी दिसणार नाही ना पण.
चला खाली दिसते कुठे?
अरे अरे काय
थांब की जरा बाबा, थांब की जरा.
रांगोळी का विस्कटलं नुसती. हा बघाच ही. जर कुणाला रांगोळी शिकायची असली तर कॉल शुभांगी चव्हाण.
झटपट.
झटपट रांगोळी नवीन निघालेले आहे, आताच लेटेस्ट ट्रेंड आहे.
ती संपवायची म्हणून संपवते हो.
हां
हा, इथं जागाच नाही तर प्लेन पाहिजे ना याच्यावर रांगोळी बसायला.
फोटो तिकडे काढायची, इथंच काढावंच काय, फोटो काढू शकतो की.
गुढीला नाही ना.
झटपट रांगोळी पटपट शिकावे माणसांनी.
थोडं बोल गे, डबा करून द्यायचा असतो आम्हाला, जायचं असतं. असलं काय नाही.
ते आता तुझं कामच आहे दररोज.
नाही, असलं काय नाही.
एक नंबर रांगोळी, ह्याला तोडच नाही या रांगोळीला. काय वाटतंय?
दुसरं कलरच नाही तर काय करायचं?
पांढरा गुलाबी का?
आहे की व कलर, पण ह्यात दिसून येत नाही व.
मग दुसरा काही कलर दिसत नाही, उलटा उलटा दिसणार दुसरं. म्हणजे बघू म्हणजे
हे बघा, ह्याला पण हळद कुंकू लावा लागेल. शे
रांगोळी लय पाहिजे ना.
खंडोबा ते होता, दत्ताचा अवतार, खंडोबाचा अवतार.
दत्ताचा अवतार म्हणून. खिशातला पैसा द्या म्हणते मला, पण नुसता पैसा.
का
मम्मीला लावते, कशी दिसते बा मम्मी.
हे
एक नंबर बघा, एकदम झकझकीत. ही टोपी कुणाची? माझी दिसते चकचकीत.
बाबा तुझी होते.
मग धुतले का? निळसर कशी झाली?
आलं ते धरा,
हे अरे अरे अरे,
तेच काम करायचं तेवढंच. चला जाऊ दे
असं ते गुलाल म्हणजे एक प्रकार हेच आहे.
कुंकू हळद होती की.
आता, होता त्यातच सगळं तिथं तिथं खाली होत.
थांबा, कशात? मी काल तर घासून काढलं होतं.
आता का आपण काढलं पण चल तिकडे दे.
थांबा थांबा थांबा
अहो अगरबत्ती लाव की वर तिथं
थांबा की
सगळ्याला पाहिजेलच.
कुठं लावायची आता इथं अगरबत्ती?
ते कुठं तर खूप सग तिथं.
थोडी बाहेर राहू दे, जळ नाडे.
राहू दे राहू दे, काय होत नाही. चल
चलो
टाक तिथं त्याच्यात खेळत बसायचं.
थांबा की, दम आहे का?
टाइम झालाय.
हां टाक ते गुलाल घेईल परत तिथं आता खूप गोळ सगळं घेता येते, तरी ती ऐकणार नाही.
तुम्ही ऐकचाल का माझं? नाही ना? मग ते कसे ऐकल तुमचं?
मोकळं पंचपाळ येत नाही कसं.
तुम्ही ऐकणार का? नाही का? नाही, तसंच आहे.
गुळ गुळ काय करताय? गुळाला इथं मुंग्या लागते.
दे फेकून तिकडं चल.
पहिलं ठू आणि मंदे असं. चलो पूजा जरा अशा तऱ्हेने व्हायला लागलेली आहे. झटपट पूजा, झटपट पूजा नाही, झटपट रांगोळी झालेली आहे आमची मम्मीची. ही बघून ये बा, पाणी टाकलं पप्पा.
हा,
पप्पांचा पाणी ब्लॉक फोड चालला तुमच्या त्या नारायणाला फोडलेला आहे. अशा तऱ्हेने झालेले, वारा सुटलेला. अरे बापरे, शिंगिंग काय तर आहे खायला बघ. खायला म्हणलं गेलं बघ पळत. आला बा तेव्हा खोबरं उचला पहिलं.
ते तुकडा तसला टाकू नका, अडकलं गांडीत ते.
होय, नुसतं खोबरं टाका. शिंगिंगला खाल्ली, प्रसाद खाल्ली.
इकडून करा.
थांबा थांबा, एक मिनिट.
एक मिनिट. चला, पूजा झालेली आहे, गुढी उभारलेली आहे. पटापट आवरा आणि पटापट जाऊया आपण. अरे बापरे, गुढीपाडवा म्हणजे झेंडावंदन आणून वाटायला लागले. अवघडच आहे. तुझं काढायला का तुझा? खावा कमी काय खात्या नुसतं.
ते मी ते लिंक ठेवलं खा.
इथं चपात्या भाजतोय खूपच दिवसांनी आज चपात्या भाजतोय. ही योगायोग आलेला आहे जवळपास.
नवीन वर्षाच्या म्हणा गुढीपाडव्याच्या.
नवीन वर्षाची सुरुवात चपात्या भाजून झालेली आहे.
भाजून झालेलं नाही, ती एक भाजायला लागले, तोपर्यंत भाजून झाल्या म्हणून.
एक भाजलेली जाईल. वाह वांगे. इकडे इकडे दणका लावला तळल्यावर.
नवीन गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सगळ्या आमच्या परिवाराला.
ते तर दिलेलंच आहे. सर्वांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. फोन आलेला आहे, पटकन वाज घेऊन यांचा दणका सुरू झालेला आहे. फोन घ्यायला जावा मॅडम पटकन. हे बघा, अहो परत खावा, मोबाईल उचला. इथनं माणसं कामावरनं चालले तो मोबाईल उचलायला अवघड आहे यांचं.
हे कोण खाणार बी नाही.
हे बघा, चला भाजतो मग परत बोलतो. गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.